आज खेळणार ना त्याला. ते बघ, ते बघ, ते बघ, तिथंच घेऊन जाईन त्या कपड्यात आणि तिथं कोणती गाणं करेन बघ. ते बघ. कपडे Babdya, कपडे बघ रे. योगी बघत आहे खालून. कसा उलटा झालाय. खाली पडले. अरे खाली खाली इथं पडले खाली. ते हटकून करते ते मी देण्यासाठी. हो, तुला माहिती खाली पडले तरी तसंच करणार. धर. कपडे बिपडे काय बघायचे नाही, नुसतं खेळायचं. कुठं आहे? त्याचं त्याचं चालूच आहे, त्याला काय करायचं तेच त्याला माहिती आहे. कसं काय चाललंय. यांना आंघोळ्या नको आहेत. आंघोळ म्हणलं की टेन्शन येते, पण असे कुटाने भांडणं करायचं म्हणलं की जमतं याला. इथं नाही त्याला झोप लागत. ह्याला आंघोळ करायचं म्हणलं तर नाही, आता भांडणं करतंय. आणि खुशी किती, हे बघ, ए ए, मॅडम, हे बघ, हिला कळलंय का काय काय माहिती आंघोळ घालणार आहे म्हणून. सकाळपासून माझ्या पुढं आंघोळ घालती. हा होय, कशाला त्याच्या नाद लागत असतो? बघ तिकडे तिकडे कसं रागाने बघतोय. दुसरा वाघच आहे पांढरा, ते जंगलात असतंय आणि हे तर घरात असतंय, हे तर दादागिरी करतंय. तू कशाला त्याच्या नाद लागत असतो? अरे तुला करमत नाही त्याशिवाय आणि काय खरे.
शॅम्पू हातात दिसला की आंघोळ चालू होती. अरे, हे कुठली बसायची स्टाईल आहे तुझी? हं? हे पाय खाली टेकव.